शिरपूर तालुक्यातील थाळनेर गावातील दारूबंदीसाठी महिलांनी घोषणा देत ग्रामपंचायतवर व पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा नेत तक्रारीचे निवेदन दिले. गावात दारूबंदी झाली नाही तर कायदा हातात घेण्याची धमकी महिलांनी पोलिसांना दिली. याबाबत थोडक्यात वृत्त असे की शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील महिलांनी निवेदनाची प्रत घेत ग्रामपंचायतवर घोषणा देत धडक मोर्चा आणला. या महिलांनी लोकनियुक्त महिला सरपंच सौ मेघा संदीप निकम यांना निवेदनाची प्रत देत गावात दारूबंदी करण्याची मागणी केली. यावेळी महिला सरपंचांनी लवकरच दारूबंदीसाठी ग्रामपंचायतीकडून पावले उचलले जातील असे आश्वासन दिले. यानंतर सदर महिलांचा मोर्चा ग्रामपंचायत, बाजारपेठ, नवलपुरा असा पोलीस स्टेशनवर धडकला. मोर्चातील महिला गावात दारूबंदी झालीच पाहिजे अशा घोषणा देत होत्या. पोलीस स्टेशनमध्ये API Shatrughan Patil यांनी महिलांकडून निवेदन स्वीकारले. यावेळी महिलांनी पोलिसांसमोर आपल्या घरातील कैफियत मांडली. दारूमुळे घरात रोज भांडणे होत आहेत. दारूमुळे महिलांना पुरुषांच्या हातून मार खावा लागतो. दारूमुळे घरं उद्ध्वस्त होत आहेत. या निवेदनात गावात प्रत्येक भागात व गल्लीत ठिकठिकाणी बिनधास्त दारू विक्री सुरू आहे. त्यामुळे अनेक जण दारू पिऊन रस्त्यात गोंधळ घालतात व भांडण करतात. याचा त्रास गावातील व गल्लीतील लोकांना होत असतो. दारूमुळे गोरगरीब लोकांचा परिवार उद्ध्वस्त होत आहे व त्यांचा उदरनिर्वाह देखील होत नाही. त्यांच्या शरीरावर सुद्धा वाईट परिणाम होत आहे. गावातील दारू दुकाने बंद करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली.
दारू नाही राहती. ते सुद्धीवर पोऱ्या राहतात, नदीमा पोऱ्या फेकता का? दारू नाही फेका. माय बाप असले कोण मारत? दारू मारत. पोरे नाही मारतात, सकाळी उठी त्याच माय बाप म्हणाले येतात. का बरं येतात? कारण ती दारू निघेतात. ती दारू कधी नाही अंगमा रावावे. ते पोरे
दारूबंदी.
ते
दारूबंदी झाली पाहिजे.
ते दारूबंदी व्हायलाच पाहिजे.
दारू ते बंदच व्हायला पाहिजे. आमना पोराचा लग्न वही राहणार नाही. आमना घरमा एवढा के वही राहणार, कोण बाया दपी दपी पटी राहणार, रातभर नवराचा धाकमा, पोऱ्याचा धाकमा, कोणा पोऱ्या काठी धरी पाठ लागला ना, कोणा नवरा जितला धरी फेक राहणार. मग त्या बायाची काय करा ना, आत्महत्या करी मरी जावा ना का? मरा ना बाई, मग तसं त्या पोलीस स्टेशन
दारू
आपण बोलायला घेतला, बांधिले तुला नवरा तंगडीले. तुम्हाला नवरा तंगडी बांधले, आम्ही दारू विकणाऱ्या बाया, दारू विकणाऱ्या बाया, पोरी देखा पण नाही बहीण, तुम्हाला तुम्हाला दारू पिता,
दारूबंदी. दारूबंदी झालंच पाहिजे.
पोरी बी राहत नाही, पोरी बी करत नाही.
मग ते पोरं काय नदीमा टाकान करता देऊ का असं सांगतात. नदीमा टाकान करता देऊ का असं सांगतात.
असं सांगतात.
पोरवाला हो का पोऱ्यावाला हो? असं सांगतात.
काय पोरा राहू द्या.
पोरा राहू द्या नका. जन्मदिनी पोरा राहू द्या नका दादा.